श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला सुरुवात करूया आजच्या एका नवीन व्हिडिओला. चला तर मग. तर चला पाडवा स्पेशल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता इथे ना सकाळी सकाळी कपडे वगैरे धुवून झाले होते. तर आमच्याकडं पाणी नसतं, पाणी म्हणजे कपडे धुण्यासाठी ना लांब जावं लागतं. तर म्हणजेच जी खाणं आहे आमच्याकडं त्या खाणीवरती जावं लागतं. पाणी येतं पण आता एवढं 4-5 दिवसात काय मार्च एंडमुळे पाणी यायचं आहे ना, जी पाणीपट्टी वगैरे भरलेली नाही आहे त्यामुळं पाणी थोडंसं कमी जास्त येतं. तर कपडे वगैरे धुवून आले होते आणि इथं रांगोळी काढायचं होतं. तर आता मी एकटी काय रांगोळी काढायला मला जमत नाही, कारण आम्हाला 2-2 माणसं लागतात. म्हणजेच इथे ना माझी मुलगी मोठी राधिका, ती पण मला रांगोळी काढू लागत होती, पण तिला ना एकटीला काही रांगोळी जमत नाही. तर मग आम्ही दोघी सोबतच रांगोळी काढायला सुरुवात केली. तिला मी बोलली होती की ती मोबाईलमध्ये बघून कर, पण ती नाही बोलली. तर मग चला म्हटलं, तर तीही मला मध्ये मध्ये मदत करत होती आणि आपण काहीतरी करत राहिलो तर मुलं शिकतात. तर बघा इथे ना मला गुढी काढायची होती, पण आहे ना ती गुढी काढायला खूप वेळ लागत होता आणि मला काही ती जमत नव्हती. तर एकदम साधी सिंपल अशी रांगोळी काढली, जास्त काही. आणि ऊन खूप झालं होतं त्याच्यामुळं म्हटलं चला प्रत्येक सगळ्यांची रांगोळ्या काढून झाल्या होत्या, तर माझीच एकटीची रांगोळी काढायची बाकी होती. तर मी इथं रांगोळी काढत होते आणि मुलींचंही डोकं वगैरे विचारायचं होतं. सण असला ना तर सगळे कामं सोबतच येतात, कारण आपलं स्वयंपाक करायचा, मुलींची तयारी आणि त्याचसोबत सडा रांगोळी तरी म्हणजे बऱ्यापैकी कामं आहे ना मी आधीचेच उरकून घेतले होते, कारण मला माहीत होतं सकाळी काही आपल्याला एवढं जास्त काही जमणार नाही. तर इथे ना रांगोळी काढली होती, तरी असं वाटत होतं की याच्यात काहीतरी कमी आहे, काहीतरी करावं. पण खरं सांगू तुम्हाला, जशी आपली म्हणजे आपण इमेजिंग म्हणजे आपण जी स्वतः विचार करून जी रांगोळी काढतो ना ती आणि मोबाईलमध्ये बघून काढण्यात खूप फरक असतो. कारण मोबाईलमध्ये जर आपण बघून काढायला गेलो तर त्याच्या डबल टाईम आपल्याला लागतो आणि स्वतःच्या मनाने केलं थोडं मिसमॅच जरी झालं तरी चालतं, पण एक समाधान असतं की मी माझ्या स्वतःच्या मनाने ती काढलेली आहे. तर हे बघा, प्रत्येकाने माझ्या इथे ना सगळ्यांनी रांगोळ्या काढून झाल्या होत्या, मीच मात्र सर्वात लेट झाले होते. आणि छान छान अशा तुम्हाला रांगोळ्या इथं बघायला भेटतील. तर आता एवढं काही मी शूट करू शकत नाही, कारण मला अजून आहे ना रशी भात करायचा होता, भात झालेला होता, रशी करायची होती, भज्याचं जे पीठ आहे ते कालवायचं होतं आणि अजून कुरडई वगैरे तळायचे होते, त्याच्यामुळं कामं भरपूर होती. आणि आमच्याकडे आहे ना मांडे करतात किंवा पुरणाच्या पोळ्या, तर ज्या तव्यावरच्या असतात त्या. आणि बाकीकडे आहे ना म्हणजे जे जे कोणी असतील ना काही आपली पुरी करतात किंवा म्हणजे गोडाधोडाचा नैवेद्य करतात, पण आमच्याकडे ना पुरणच करतात. तर बघा फायनली इथं रांगोळी झाली होती आणि इथंच शेजारी ना त्या मामी आहे त्यांची रांगोळीचा शूट राधिकाने काढून आणला होता की त्यांची रांगोळी छान होती, तिला आवडली आणि मग तिने त्याचा पण शूट घेऊन आली. तर त्यांनी छान रांगोळी काढली होती, तर बघू शकता तुम्ही. तर मला जशी जमेल तशी मी काढली. आता ना या दिवसाला कसं आहे ना आंबे ना चालत नाही, कारण कसं असतं ना आपण जी अक्षयतृतीया असते त्याला उपवास करू जेवू घातल्याशिवाय आपण खायचा नसतो. आणि मला पण आहे ना ज्या आमच्या मावला आहे त्यांना कैऱ्या वाहिल्याशिवाय मला या आंब्याचा रस खायचा नव्हता, त्याच्यामुळं तो काय मी केलाच नाही.
श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता ना मी कटाची आमटी करणार आहे, म्हणजेच आमच्याकडे त्याला रशी म्हणतात, आता काही ठिकाणी त्याला कटाची आमटी पण म्हणतात. तर चला कशी रेसिपी करतात ते मी तुम्हाला दाखवते. मी खोबरं घेतलेलं आहे, 2 कांदे घेतलेले आहे भाजून, लसूण घेतलेला आहे, वाळलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2-3 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. आणि इथं घेतलेलं आहे जी डाळीचं पाणी काही जास्त निघलं नाही, जे आपण पुरणासाठी डाळ घेतो ती, तर डाळच थोडीशी मी ठेवलेली आहे. आता ती मिक्सरमधून थोडं वाटण करणार आहोत आपण. तर चला आता रेसिपीला सुरुवात करते. आणि हे नाही वाटण आता मी मिक्सरमधून काढून घेते.
तर आता इथे ना आपण वाटण करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण आहे ना 2 उघडं तेल टाकूया. आपले घरचे मसाले घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. इथं आहे ना थोडीशी धना पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि हे घरगुतीच मसाले आहे आपले, ते घेतलेले आहे. तर आपल्याला आहे ना आता आधी ना ही जी आपण कांद्याची जी पेस्ट तयार केली होती टाकायची आहे.
आणि छान अशी आता ती परतून घ्यायची आपल्याला. आता हा जो आपण वाटण करून घेतला ते परतून झालेला आहे. तर आता हा मसाला आहे ना आपण त्यामध्ये टाकूया. तर आहे ना रशी जास्त तेलकट नाही करायची आपल्याला, कारण तेलकट केली ना तर मग ती ठसका घेते त्यामुळं. तर इथे ना मी काही डाळ वाटण करून घेतलेली आहे आणि काही आहे ना तशीच ठेवलेली आहे. तर आता थोडं पाणी ॲड करते आणि यामध्ये टाकूया आपण. तर बघू शकता तुम्ही मसाला छान असा आपला परतलेला आहे. तर आता आहे ना यामध्ये आपण आहे ना जे आपण डाळ वगैरे वाटण केलेलं होतं ते टाकून देऊया. अजून थोडंसं पाणी ॲड करावं लागेल कारण ती घट्ट होईल. तर चला आता अजून थोडं पाणी टाकते मी, कारण घट्ट ती आपल्याला जास्त क्वांटिटी बनवायची आहे, कारण आपले जसं घरात मेंबर असतील त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त बनवू शकता. तर आमच्या घरात 7 ते 8 मेंबर आहे, त्याच्यामुळे एवढी तर लागणारच आहे. खूप छान अशी जी कटाची आमटी आहे किंवा रशी आहे लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर चला आता उकळी येऊन द्यायची आहे आणि मग तुम्हाला मी फायनली दाखवेल की आपली कटाची आमटी कशी झालेली आहे ते बघू शकता तुम्ही. जास्त तर म्हणजे आपल्याला ना जास्त जी तरी आहे ती नको होती म्हणून मी थोडीशी कमी तरीच एक भाजी केलेली आहे, रस्सा केलेला आहे म्हणजेच कटाची आमटी. तर चला आता याला उकळी येऊन देऊया. ते आपली आरूबाई कशी तयार झालेली आहे हे बघा.
Hello all of you.
तर बघा आता आरूचं इथं आहे ना छान असा मेकअप झालेला आहे. आता हेअरस्टाईल करायची आहे अजून तिचीवाली, आहे ना बच्चा?
आणि मी माझ्या फ्रेंड्सला फोटो पण टाकणार आहे ग्रुपवर.
फ्रेंडला
माझ्या फ्रेंड म्हणले
तू कोणी केला? दीदीने कोणी केला आरू?
माझ्या बहिणीने मेकअप केलेला आहे असा.
बहिणीनी? तुझी बहिणीनी?
बहिणी बहिणी.
बहीण बहीण. चला आता डोकं ना आमटी झालेली आहे आणि इथं बघा आणि आमची रुसूबाई प्रत्येक सणाला आमचं असं रुसायचंच काम असं बघा चालले
तिचं कायम तिचं कायम तिचं कायमच चालले आमची रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसली.
चल ये, चल आवरून चल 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 लवकर.
पाहिजे तिला.
क्लिप लावून देते मी आता माझे.
छोटं छोटं. तर बघा इथे ना कटाची आमटी झालेली आहे आणि ना आता इथं मला रस करायचा आहे. तर आंबे आता 300 रुपये किलो आहे, पण आता पोरींच्या त्यांना रसच खायचा होता. आणि आता कसं घरात कोणीच नाही म्हणजे खाण्याला, सासूबाई ते जे अक्षरतृतीया झाल्याशिवाय खाती नाही, मी पण कैऱ्या वाहिलेलं नाही, त्याच्यामुळे मी पण खाणार नाही आहे. तर आता फक्त मग तिघं चौघंच खातील. तर चला आता रस करून घेते मी. आपला असा मस्त रस झालेला आहे, थोडंसं दूध टाकलेलं आहे मी. आणि आता भजे तळायचे आहे, तर चला भजे करून घेते मी. मस्त रस तयार झालेला आहे.
तर बघा सकाळी तुम्हाला सर्वांच्या ज्या घरासमोर आहे ना गुढ्या दिसत असतील, तर आता सर्वांच्या गुढ्या उतरलेल्या आहे. फायनली आपलीच गुढी राहिलेली आहे. पण आपले ना मांडे करायला इथं म्हणजे जागा नाही, त्यामुळे ना मळ्यातच करावं लागतात, त्याच्यामुळे त्यांना यायला वेळ झाला. बाकीचा स्वयंपाक आटोपलेला होता, पण आता मांडे जोपर्यंत मळ्यातून येते नाही तोपर्यंत पुढचा जो स्वयंपाक आहे म्हणजे जो नैवेद्य आहे तो ठेवल्याशिवाय गुढी पण आपल्याला उतरवता येत नव्हती. तर आता ना गुढी बाहेर ती मी रांगोळी काढलीच होती, पण आता आपल्याला गुढी जेव्हा घरात आणायची असते ना तेव्हा पण इथं रांगोळी काढायची असते. तर इथं मी ना म्हणजे फरची आधीच साफ करून घेतलेली होती. तर छान अशी इथे ना रांगोळी काढली होती. तर कसं आहे ना प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असू शकते, पण मी माझा दरवर्षीचा असंच रुटीन असतं, तर मी ते शेअर करत आहे. तर इथं बघा आता आहे ना इथं गुढीला जे जल आहे ते अर्पण केलेलं आहे. आणि इथं खाली पण खाली उतरायची होती, तर मी म्हटलं घरातच उतरूया गुढी, आणि तिथेही मी थोडीशी रांगोळी काढली होती. तर बघा, तर आमच्या राधिकाबाईचा कधी पण मूड ऑफच असतो का कोणास ठाऊक. तर चला आता इथे आहे ना गुढी उतरवली होती आणि आता इथं आम्ही थोडंसं फोटो सेशन केलं होतं, कारण सण असला आणि फोटो काढले नाही असं कधी होणारच नाही. तर इथं फोटो काढायचं जे म्हणजे आम्ही ना इथं कॅमेरा लावून दिलेला होता आणि मी इथं जी पूजाची तयारी आहे ती करत होते. तर बघा आता इथं आहे ना मी अगरबत्ती पेटवून घेतलेली आहे, दिवा लावलेला आहे. आणि आता इथं गुढीला मुलींनाही आणि ना मुली ह्या आपल्या घरच्या लक्ष्मीच्या असतात, जसं मी गुढीला ओवाळते ना तसंच मुलींनाही ओवाळते, कारण नवीन वर्षाचं तेही एक आपल्या लक्ष्मीच्या रूपातच आपल्या घरात त्यांचं पदार्पण झालेलं असतं. तर त्यांनाही मी इथे ना औक्षण करून घेतलं जेव्हा गुढीचं औक्षण केलं तेव्हा. तर खरंच खूप प्रसन्न वाटतंय असं काही सण वगैरे असेल ना तर घरातील वातावरणही खूप छान असतं. तर आता बघा मी इथं मुलींचं औक्षण करत आहे.
लाईट लावायचं ना रात्री वाजता नैवेद्य ठेवून देऊ का?
नैवेद्य ना.
तुमचा मोबाईल कुठं ठेवला?
हम्म.
तुमच्या
काढ तुझ्या ह्याच्यातून काढ. नैवेद्य ठेवला.
व्हिडिओ चालू आहे.
हा.
हो, बाबाच त्याची
सगळं काढ.
आम्हाला
चालेल.
जेवणाचं ताट रेडी आहे.